माझा एकच माझं ध्येय असतं का आपण जिंकलो तर मी गाडीवरून उतारतो. ती तिथे सामना दिला किंवा काय दिला पंचांची भा भांडणं करायला जात नाही, नका वादविवाद कोणाशी घालत नाही. मी मी सरळ आपण माझी गाडीला स्टार्टर मारतो आणि मी घरात निघून निघून जातो.
बरोबर.
दोन कानावर आणि नाणीवर मी जो दिला विश्वास ठेवला आहे तो पूर्ण विश्वास माझा त्यांच्यावर आहे. ते कोणाची ठरू पेळा करो किंवा कोणाची शरद करो, माया मी काही त्यांना बोलत नाही का बाई कोणाला दिला नाही नाही दिला, माझा विश्वासही त्यांच्यावर आहे.
मेहरबान महबूब जो नाव टिकवलंय आपलं, या नावाविषयी काय बोलाल? आपल्या बैलाविषयी काय बोलाल?
पहिला मेहरबाननी हा एकवीस लाख सहासष्ट हजार विकत घेतला काना काना कानाकडनं आणि तो आता चांगला बोलतोय. लोकांच्या आपण काही लोकच नाही, हे बादशाह आला, यो आला, तो काही आला, कोणाची वादविवाद करत असं करत नाही आपण.
बरोबर आहे. मित्रांनो, तुम्ही आपल्या समोर बघू शक बघू शकता प्रसिद्ध गाडा मालक आपले दीपक शेठ पाटील चिरले. आज यांचा एक मेहरबान आणि महबूब गेलेला पलेला पलाला मेहरबानचा गुलाल झालेला आहे. खूप चांगली गाडी पलवली, भडवलकरांचा लाडू आणि मेहरबान अशी गाडी झाली. समोरून गाडी पण खूप चांगली होती. आपल्या पैरेकरीत म्हणजे आपल्या चिंचवलीकरांचा लक्ष याच्यासोबत गाडी झाली. आज या गाडीविषयी काय बोलाल तुम्ही?
आज मला या गाडीविषयी बोलायचं असं आहे का मेहरबान माझा बैल व्यवस्थित पळालेला आहे त्या एवढाच.
खरोखर एक चांगली गती लावली त्यांनी. कुठेतरी मला वाटतं आताच आपण खरेदी केलं आहे. खूप मोठी एक विक्रमी खरेदी झाली आहे आपल्या माध्यमातून. जो आपला महबूब आहे याची पण आपली खरेदी झालेली होती. काय सांगाल, या बैलांनी आपलं नाव केलेलं आहे मेहरबान महबूब, जो नाव टिकवलं आहे आपलं, या नावाविषयी काय बोलाल? आपल्या बैलाविषयी काय बोलाल?
पहिला मेहरबाननी हा एकवीस लाख सहासष्ट हजार विकत घेतला काना काना कानाकडनं आणि तो आता चांगला बोलतोय. आणि आता पळायला म्हणजे हे असं आहे का मला दोन वेळा गुलाल भेटला लगातार आज लक्षात एवढं
म्हणजे आपल्या जी विक्रमी खरेदी झाली त्याच्यानंतर आपली दोन गुलाला झाली.
दोन वेळा आली.
कुठेतरी मी बघतो ना, भरपूर सारे गाडा मालक असतात, ते गाडीवर बसून बघतात. कुठेतरी आपली पण एक ओळख झालेली आहे. आज त्याच गाडीवर, ज्या गाडीवर मेहरबानचं आणि महबूबचं बॅनर लागले आहेत, कुठेतरी आपली टेम्पो आहे, टेम्पोच्या वर बसून गाडी बघता तुम्ही, स्वतः अनुभव घेता. काय बोलाल, कसं भविष्य बघता दोन्ही बैलांचं? कारण मेहबूबने तर खूप मोठं नाव केलं आहे, मेहरबानविषयी काय बोलाल?
माझा म्हणजे असं बोलत आहे का माझा एकच माझं ध्येय असतं का आपण जिंकलो तर मी गाडीवरून उतारतो. ती तिथे सामना दिला किंवा काय दिला पंचांची भा भांडणं करायला जात नाही, नका वादविवाद कोणाशी घालत नाही. मी मी सरळ आपण माझी गाडीला स्टार्टर मारतो आणि मी घरात निघून निघून जातो.
बरोबर. या नादामध्ये आपण कसं आले ते सांगा ना.
या नामामध्ये म्हणजे माझे सासरे रतन म्हात्रे या हे पहिले पहिले शुक्रवार जुने आहेत, त्यांचे त्यांचं शिक्षण चुकून मी आलेलो आहे.
जो मुंबई बिंजोरचा खेळ चांगला आहे, अति उत्तम चाललाय, काय बोलाल या खेळाविषयी?
एकदम एकदम बेस्ट खेळ, एकदम आवडीचा खेळ मला.
बेस्ट खेळ आहे, शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा खेळ.
हो
आपल्याला मला वाटतं खूप कमी वेळ भेटते या क्षेत्रासाठी द्यायला, पण जे आपले काना शेठ पाटील आहेत, आपले जे ज्ञानू ठाकूर आहेत, कुठेतरी यांच्यावर कारभार दिलेला आपण या बैलांचा.
ज्ञानू ठाकूर हो
अ, त्यांच्या जे कार कारकिर्दीविषयी काय बोलाल तुम्ही?
जो कानावर आणि नाणे मी जो दिला विश्वास ठेवला आहे तो पूर्ण विश्वास माझा त्यांच्यावर आहे. ते कोणाची ठरू पेळा करो किंवा कोणाची शरद करो, माया मी काही त्यांना बोलत नाही का बाई कोणाला दिला नाही नाही दिला, माझा विश्वासही त्यांच्यावर आहे. ते करतील ती पूर्व दिशा.
बरोबर बरोबर आहे. आपली संघटना आहे खूप चांगली चाललेली आहे. या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत संदीपभाई माले यांच्याबद्दल काय बोलाल?
चांगलं आहे संघटना, संघटनेचा काही प्रॉब्लेम नाही, काही नाही प्रॉब्लेम आलं लक्षात.
बरोबर.
संघटना आपल्याला सांभाळून असतं, आपण त्यांना सांभाळतो, यावरून काही काही प्रॉब्लेम नाही.
अ, जेव्हा गुलाल भेटतोय त्या गुलालाचा आनंद असतो, त्या आनंदाविषयी काय बोलाल?
नाही, आपल्याला आमचं आपण तयार फोटो काढायला जातो, आपण बोलत नाही माझा बादशाह आला, हे माझा हे आला, आपण काही लोक नाही, आपण सगळं आपल्या स्वतःचे फोटो सगळं जायचा, फोटो काढायचा आणि पूर्ण आपल्या घरात येऊन बसायचं.
बरोबर आहे,
लोकांच्या आपण काही लोकच नाही, हे बादशाह आला, हे आला, तो काही आला, कोणाची वादविवाद करत करत नाही आपण.
बरोबर आहे, हो बरोबर आहे.
असं आहे
म्हणजे जो मैत्रीचा खेळ आपल्या मुंबईला चाललाय कुठेतरी त्याच्यामध्ये आपली पण ओळख झालेली आहे.
शंभर टक्के
अ, या खेळाला कसं बघता आपण, काय बोलाल?
एकदम एकदम मजेत बघतो. हा लक्षात आवडतो केला लक्षात.
मजेत खेळ, ब- बरोबर आहे. अ, काय
मी हा खेळ हा पैशांसाठी मी नाही खेळत, मी माझ्या नावासाठी खेळतो. मग काना पाटील आणि नानेश्वर ठाकूर हे माझ्या पुढे
पुढे नेण्याचा म्हणजे एक त्यांच्यावर कारभार दिलेला आहे.
नाही कारवाई ते माझ्या नाव पुढे या करतात,
हा, म्हणजे साध्य करून पण दाखवलं ते.
दाखव दाखवतात काय प्रॉब्लेम.
एक अ, जी खरेदी झाली खूप वर्षापूर्वी महबूब कुठेतरी त्यांनी इतकं मोठं नाव केलंय, त्या महबूब विषयी काय बोलाल?
महबूब महबूबने एकदम एकदम व्यवस्थित नाव चांगला नाव केला ना. आमची पोरं बाली मी मितेश गायकवाड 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 अखिलेश पाटील, विशाल पाटील, आकाश पाटील, ही सर्व मुलं आमची आहेत ना, आमचे कामोठचे भाऊ म्हणून बोलतो मी त्यांना, हे सर्व आमची कमिटी आहे, सरपंच ग्रुप आणि चिडल्याचे ग्रुप, हे आम्ही स सगळ्यांना सांभाळून असतो. मी कधीही पैशांचा बोलत नाही. जे पहिले पोरांचे पैसे घेतो त्यानंतर मला लागले तर लागले, मला पैशांचा काहीही नाही.
फक्त नाव बरोबर, आणि नाव झालंय पण आपला.
नाव हो
अजून काय म्हणजे जसं मेहरबानचं आता शॉटगन असं नाव पडलंय, म्हणजे काय बोलाल या नावाविषयी? शॉटगन म्हणजे काय?
शंभर टक्के. आता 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 आज सात दिवस झाले मी दात पाडून तरी एवढा पळाला. काही काही का दहा दिवसाचा विश्रांती खाता, कोण आठ दिवस खाता, आम्ही सहा दिवसाला आणलेला दात पडलेला आहे पहिलाचा दुसरा दात लागलाय ना मैदानामध्ये आणलाय.
बरोबर. याच्या मागे कुठेतरी काना शेठ पाटील यांची खूप सारी मेहनत असते त्यांच्या मुलांची, काय बोलाल त्यांची?
शंभर टक्के सरपंच ग्रुप अनापाडा यांचा यांची मेहनत शंभर टक्के, आमची आमचा ग्रुप आहे ते पन्नास टक्के, पण शंभर टक्के त्यांचा हे आहे.
बरोबर, त्यांचं आहे. बरोबर. म्हणजे जे आज जी पण गुलाला होती ही सर्वांना समर्पित.
शंभर शंभर टक्के पहिले त्याला मानधन, नंतर आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
असं.
धन्यवाद. आणि असंच गुलाल घेत राहा, तुमचं नाव असं चर्चेत राहावं. माझ्या चॅनल शुभेच्छा.